श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज आम्ही डाखळीचं रोप निंदत आहे. तर रोपाला ना औषध मारलेलं आहे, तरी पण जास्त गवत आहे, त्याच्यामुळे ना सगळ्याकून सगळे आता निंदायचं काम चाललेलं आहे. आता विठुराया म्हणा काहीतरी. आता सगळेजण पंढरपूरला दिंडीला गेले, तर आपली इथं कवाय ना पायवारी होईल रोप निंदता निंदता. ते हे म्हणा ना, ते नाही का हृदय बंदी, हे नाही का ते धरीला पंढरीचा चोर.
धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, हृदय धरीला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर. हो हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हो दरीला पंढरीचा चोर, दरीला पंढरीचा चोर, दरीला दरीला पंढरीचा चोर. शब्द केली जडा जोडी, शब्द केली जडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी, शब्दे केली जडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी, शब्दे केली जडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. ओ दरीला पंढरीचा चोर, दरीला पंढरीचा चोर, दरीला दरीला पंढरीचा चोर. सोन शब्दाचा मारा केला, सोम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकू लतियाला, विठ्ठल काकू लतियाला, सोहम शब्दे मारा केला, विठ्ठल काकू लतियाला. हो हो जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेना सोडी न मी तुझला, जीवेना सोडी न मी तुझला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे सोडी न मी तुझला.
जनी विठ्ठला
ओ हो दरीला पंढरीचा चोर, दरीला पंढरीचा चोर.
धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर.
काय असं तो वर्ष मी वर्ष झाला असं तेव्हा म्हणले असं, दुसरे उडत नाही, मग हे कुठं म्हणायचं जायचं.
<laughs> मग ते
मग ध्यानात तर आपण तरी तरी म्हणत होत, पण ते दुसऱ्याच्या वाट्याला येते काही नाही येते.
हे एवढं भजनात याच्यात म्हणतच नसेल ना? हा, एक तुम्ही म्हणायचा, एक दुसऱ्याने म्हणायचा.
मग हा मग त्याच्यामुळे कोणी हे म्हणलं तर आपण दुसरा म्हणावं लागतो. आता जवळ चांगून येत होती ना तर आपण ती काय म्हणायची.
मग आता त्याच्यात ठरलेलं आहे का तुम्ही एक बोलायचा, दुसऱ्याने एक,
नाही नाही तसं काय नाही, पण ती म्हणली मग आपल्याला नंबर नसे येत त्याच्यावर म्हणायला, आपण दुसरा घ्यायचा, तोच नाही ना घ्यायचा.
मग तुम्ही दुसरा घ्यायचा. हा
ती चाल सुद्धा ती घ्यायची नाही परत दुसऱ्या अभंगाला.
हा काय
असं असतं.
बाई, ते पर पेटीव आलंच पाहिजे, पेटीवाल्याचं तुमचं.
मग पेटीव बसलं पाहिजे, हा टाळात पाखवादीत सगळ्यात बसलं पाहिजे तेव्हा ते.
हा टाळात, नाही तर तुमचं आवाज चालला एकीकड, पेटीवाला चालला एकीकड, पकवा चालला एकीकड.
हा.
आमच्या आत्यांना आहे ना भजनांची जास्त आवड आहे आणि त्यांच्या नावाप्रमाणेच आहे ना त्यांचा गळा पण आहे. त्यांचं नाव आहे साखरबाई आणि त्यांचा आवाज पण असा गोड आहे. त्यांना जास्त करून भजनाची कीर्तनाची आवड आहे, पण थोड्याशा आता आहेत ना तब्येतीमुळं खचलेल्या आहेत, तरी पण भजन कुठेही असो ते काही सोडत नाही. त्यांना आज म्हटलं चला एक दोन भजनी गवळणी काहीतरी होऊन जाईल आणि तेच झालं. आमचा दिवस कसा रोप निंदा निंदा गेला काहीच कळालं नाही. चला बरं गवळणी पण ऐका, भजनं ऐका आणि सबस्क्राईब लाईक करा. श्री स्वामी समर्थ.